कमरे एवढे झालेले आहेत. जर आपण खरेच लोकप्रतिनिधी म्हणून आहात आणि आपल्याला जर शासन प्रशासन जर कळत असेल, तातडीने कोल्हे मळ्याच्या लोकांना भेटून मला तात्पुरता एकदा खड्डे भरायला परवानगी द्या, आता मी तुमचे 25 कोटी मंजूर केलेले आहे, असं म्हणायला त्यांना हरकत काय? आता आता हरकत कुणाची आहे? खड्डे तर भरून घ्या 3 महिन्यापुरते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काम चालू करू आपण. त्यांचा मोबदला त्यांना मिळाला तर ते सुस्पष्ट काम चालू करू, चांगल्या क्वालिटीचं करू. पण ते खड्डे तर भरून घ्यायला तुम्ही तुमच्या आमदारकी जी मिळाली आहे आपल्याला जनतेची, आज महिला पडली ठीक आहे, तिचा हात मोडला नाही पण तिला जखम झाली, गुडघा फुटला तिचा, वाईट आहे हे सगळं. माझी विनंती एवढीच आहे आपल्या माध्यमातून आमदारांनी खाली उतरावं, कोल्हेमळ्याच्या सगळ्या लोकांना सांगावं की बाबा आता न्याय मिळालेला आहे, आपले 25 कोटी मंजूर झालेले आहेत, पण तोंडी नाही, रेकॉर्ड मंजूर झालेले आहे. तर हे पत्र मी तुम्हाला सांगतो, मला त्यावेळेला PWDचं जे मी सादरीकरण केलं, हे बघा संदीपजी, इथं खाली शरद सोनवणे प्रत रवाना आहे, PWD ही बजेट प्लेट आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की उपरोक्त विषयाप्रमाणे लोकप्रतिनिधीतून विविध सूचना आलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यात सगळे लोकप्रतिनिधी आले, परंतु 2023च्या अर्थसंकल्प समावेशामध्ये सुधारित प्रस्ताव या बजेटमध्ये मंजूर करण्यात यावे हे सांगण्यात आलं. त्याचं कारण असं आहे, याला नजर दिली आपण, याला दिशा दिली, हे कोणाला कळलं नाही, हे कळत नाही. मी माझ्या सगळ्या लोकांची मजा पाहतोय, लोकप्रतिनिधी जरूर झालेत सगळे, पण फक्त पत्र देण्यासाठी झाले. पाठपुरावा माहीत नाही, युक्तिवाद माहीत नाही, काम कसं करायचं कळत नाही.
रोख कोणावर?
बरेचसे लोक आता श्रेय घेणार, कुणाचं कुणाचं नाव घेऊ, सगळ्याच म्हणायचे आपण हो म्हणायचं आणि पुढे चालायचं. कोणी केलं तुम्ही केलं, कोणी केलं तुम्ही केलं, आम्ही काय केलं, आम्ही हे सगळं बघत राहिलो.